साइटकड बघा सगळ्यांचे हे शिकतात का पालक तुम्हाला किती वेळ लागतो किती शंभर रुपये खाली डोकं घालू का खाली बघू ना काय कटिक आहे का तुझे फ्लेक्स लावू का गावामध्ये म्हणजे फोटो काढून फ्लेक्स लावू चौका चौकात कानो सांग ती कटिंग आहे तुझी सांग बरं ती कटिंग आहे का बघ बघा सर याची कटिंग बघा ती कटिंग आहे तुझी हा त्याचे केस आहे हा अरे आपण चांगल्या घरातले विद्यार्थी बघा याचे याची भुवाई दाखवा सर याची भुवई दाखव जो सुद्धा कोरल्या त्यांनी हा बघा अरे हे मुली स्त्रियांना ठीक आहे सौंदर्य त्यांचं ठीक आहे आपला नाही ना हा अरे तुम्हाला आतापर्यंत ना कुणी दखल घेत नव्हतं हो शिक्षण मंत्री कोण आहेत आता महाराष्ट्र राज्याचे कोण आहेत कोण आहेत शिक्षण मंत्री माहित नाही तुला दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत ते झाल्यापासून शिक्षक सगळे नवीन नियम लागलेत हे त्यांना हे दादा भुसे शिक्षण मंत्र्यांनी कधी खपून घेतलं नाही इथून पुढे खपून घेणार नाही एक चांगली शाळा चांगली विद्यार्थी आपल्याला घडवायचे महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या अग्रगण्य अशा शिक्षण संस्थेमध्ये मितपल शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही शिकतात आणि संस्थेचं नाव लौकिक आहे आपल्या महाराष्ट्रावर शंभर वर्षाची परंपरा आहे आपल्या संस्थेला एक नामवंत विद्यार्थी ऑफिसच आपल्या विद्यालयातलं घडून गेलेले त्यांनी असं कधी केलं नाही अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं कुठंत हे असे कट वगैरे केसांवर अजिबात नाही आल्या लक्षात सौंदर्य ना हा केलं ना त्याचं हे सगळं केलं या असे कट अजिबात चालणार नाही आलं लक्षात तुमच्या वडील परवानगी देतात का मुळेच देणार नाहीत तर आई वडील परवानगी शिक्षक परवानगी देतात का नाही तिथे छान कटिंग करून देतो मी तुमच्या आता पैसे ना डायरेक्ट नको ना कटिंग नाही मी बरोबर जोडून घेतलाय उभं राह उभं उभं राह बघावं सांगा उभारा सारीकडून याची कटिंगा उभारा दोन मिनिट मिनिटा हे कसे केस आहे समोरून याचे केस बघा किती आहेत आणि पिछा मोडवर आहे पाठीमागे मागे सगळे कटिंग केलेले याचे ही कुठली कट आहे कुठली स्टाईल आहे ही तुझी अभ्यास करायचा याच्याकडे कर कर लक्ष द्यायचं आणि अभ्यासाकडे लक्ष द्यायचं अभ्यासाने माणसं मोठे होतात बाबासाहेब आंबेडकर कशाने मोठे झाले अभ्यासाने शाहू फुले कशाने मोठे झाले अभ्यासाने झाले की नाही हे कटिंग असं अजिबात करायचं कमी शक्यतो शक्यतो मुलांचे का कटिंग करतोय ते घ्या त्यांचे निगेटिव्ह पॉइंट घ्या आधी बरं का नुसतं वरती नको घेऊ आपल्याला दिसले पाहिजे कसे होते घ्या परत एकदा याच बघा सर याचं बघा हे घ्या घ्यायचं बघा ह्या कटिंग अरे एका कटिंग येत का तुमच्या हा अरे अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं तुम्ही वारंवार सांगत असतो तुम्हाला मी हे चालणार नाही अजिबात अजिबात चालणार नाही असे साईड कार्ड वगैरे आपल्याला एक आदर्श विद्यार्थी आदर्श शाळे आपले ते सगळे छान कटिंग करून द्या आमच्या विद्यार्थ्यांचे एकदम काय झालं आता बऱ्याच शाळांमध्ये सगळ्या पालकांची पण आणि विद्यार्थ्यांची अशी गोष्ट आहे की सगळे साईड कट वेगळी फॅशन करतात आणि याचं अनुकरण आता जास्त विद्यार्थी करायला लागलेलं आहे अभ्यासापेक्षा यांचं लक्ष या नको त्या गोष्टीमध्ये जास्त व्हायला लागले आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हे विद्यार्थी पालकांचं ऐकत नाही हे विद्यार्थी आईवडिलांचं ऐकत नाही आई तो आशा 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 आई आशा कि तो हे आईवडिलांना मुळीच मान्य नाही आहे माझ्या मुलांनी असं राहावं असं कट मारावे प्रत्येक पालकाला असं वाटतं प्रत्येक आईवडलांना असं वाटतं की माझ्या मुलांनी शिकलं पाहिजे शाळेमध्ये नाही पण हे विद्यार्थी असं केले ही समस्या ही फार मोठी पालकांची अडचण झालेली आहे की पालक हे विद्यार्थी पालकांचं ऐकत नाही म्हणून आता एक हा आपण एक चांगला उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवलेला आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याला शिक्षण मंत्री दादा भुसे चांगले मंत्री लाभलेले आहेत की त्यांचं शिक्षण विद्यार्थ्यांकडे खूप जातीनं ते आता लक्ष घालतात आपल्याला विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवायची विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टींना गोष्टींपासून आपल्याला प्रवृत्त करायचं की हे त्यांच्या ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष नाही गेले पाहिजे आता इतके घाण कठीण आहे विद्यार्थ्यांनी काही विद्यार्थ्यांनी गोव्या कोरलेल्या आहेत गोव्यांमध्ये सुद्धा ज्या ठिकाणी कोरले हे यांचं वय आहे का यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे यांनी आपल्या गुणवत्तेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते सोडून जर ते अशा गोष्टींकडे लक्ष देत असेल तर हे चुकीचं आहे आणि म्हणून आपण हा कार्यक्रम किंवा एक उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवलेला आहे की जेणेकरून यांचं अनुकरण बाकीच्या विद्यार्थ्यांनी करू नये बाकीच्या शाळांनी करू नये समाजात कुठल्याही शाळेचे विद्यार्थी असतील तर त्यांनी असं करू नये हा संदेश देण्याकरता विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या परवानगीने आपण त्यांची आपण कटिंग करतो ठीक आहे त्यांना पनिशमेंट नाही आहे की त्यांना शिक्षा नाही आहे मी विद्यार्थ्यांना विचारून आपण त्या ठिकाणी करत आहोत की विद्यार्थ्यांनी पण मान्य केले सगळ्या शिक्षकांनी ज्यावेळेस समजून सांगितलं तर विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं की आपण आपलं चुकतो हो आहोत म्हणून विद्यार्थी स्वतः सो, सो, त्या ठिकाणी आपले केस कापून घेतात आहेत आधीचा फोटो नाताचा बघा बरं हा झालं कायदम मस्त दिसायला लागला

ही जागवदिकी गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी सर्विस करतो आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये बेसीसीचं प्रमाण खूप वाढलेलं होतं सध्या शास्त्राचा क्रीडा शिक्षक न नेमण्याचं धोरण आणि विद्यार्थ्यांचं बाहेरील असंगतीमुळे अनेक प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी केस वाढून ये